जर अचानक तुमच्या चेहऱ्यावर वयापेक्षा जास्त म्हातारपण दिसायला लागलं असेल, आरशात पाहताना वाटत असेल हे कालपर्यंत नव्हतं, डोळ्याभोवती बारीक रेषा, गाल सैल झाल्यासारखे, ओठांच्या कडेला क्रॅक लाईन्स आणि कपाळावर अशा रेषा जणू कोणी रातोरात पेन्सिलने काढून ठेवल्या आहेत. आणि मग मनात प्रश्न येतो, मी खरंच वयस्कर होत चालले आहे का, की माझा चेहरा नखरे दाखवत आहे? जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमची स्किन तुमच्या वयापेक्षा 5-10 वर्ष पुढे धावत आहे, तर घाबरण्याची अजिबात गरज नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 8 सोपे पण प्रभावी नुस्खे जे तुमच्या चेहऱ्याची हरवलेली रौनक परत आणतील, स्किनचे मूड स्विंग ठीक करतील आणि चेहरा पुन्हा तरुण, ताजातवाना आणि चमकदार बनवतील. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक नुस्खा तुमच्या स्किनवर जादूसारखा परिणाम करेल. असा जादू जो तुम्हाला रोज आरशात दिसेल. तर नमस्कार ताईंनो, आजचा व्हिडिओ खास आहे, कारण आपण फक्त म्हातारपण थांबवणार नाही, तर दबक्या पावलांनी येणाऱ्या त्या EarlyAging नावाच्या चोरालाही पकडून बाहेर काढणार आहोत. लोक म्हणतात वय चेहऱ्यावर दिसतं, पण खरं सांगायचं तर वय नाही, सवयी चेहऱ्यावर दिसतात. चला तर मग सुरू करूया हा उपयुक्त, सोपा आणि ज्ञानाने भरलेला प्रवास, कारण तुमचा चेहरा पुन्हा तोच ग्लो, तीच ताजगी आणि तेच चांदणं डिझर्व करतं. नुस्खा नंबर 1, चेहरा धुण्याआधीची एक चूक जी वय 5 वर्षांनी वाढवते. बरेच लोक फक्त थंड पाण्याने चेहरा धुतात आणि काम झालं असं समजतात, पण स्किन अशी काम करत नाही. थंड पाणी अचानक चेहऱ्याचे पोर्स बंद करतं, जसं एखाद्या दुकानाचा शटर अचानक खाली पडावा. आतली धूळ, घाम, तेल तसंच अडकून राहतं आणि चेहरा हळूहळू निस्तेज दिसायला लागतो. चेहरा धुण्याआधी हलक्या कोमट पाण्याने चेहरा ओला केला तर स्किन मोकळेपणाने श्वास घेते. जणू तुमची स्किन म्हणते, आता मी नीट साफ होऊ शकते. कोमट पाणी पोर्स उघडतं, घाण बाहेर काढतं आणि ब्लड सर्क्युलेशन वाढवतं. त्यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक गुलाबी चमक येते. अनेक लोकांनी फक्त योग्य पद्धतीने चेहरा धुवायला सुरुवात केली आणि आठवड्यातच जुना ग्लो परत आला. इतका सोपा उपाय आणि परिणाम एवढा मोठा. नुस्खा नंबर 2, रात्रीची स्किन केअर, वय अर्ध करणारी थेरपी. रात्र ही स्किनसाठी जादुई वेळ असते. दिवसभर स्किन धूळ, ऊन, प्रदूषण, मोबाईलची उष्णता आणि तणावाशी झुंज देत असते. रात्री ती स्वतःची दुरुस्ती करते. पण जर तुम्ही चेहरा न धुता झोपलात तर तुम्ही त्या हिलिंग प्रोसेसवर कुलूप घालत असता. झोपण्याआधी चेहरा स्वच्छ करा आणि हलकं मॉइश्चरायझर लावा. स्किन रात्री ते शोषून अशी रिजनरेट होते जशी कोरडी माती पहिल्या पावसात भिजते.
ड्राय स्किन असेल तर काही थेंब बदाम तेल किंवा फेशियल ऑइल लावा. हे रिंकल्स येण्यापासून रोखतं. सकाळी चेहरा फ्रेश, रसाळ आणि ग्लोईंग दिसतो. फक्त रात्रीची सवय बदलून अनेक लोक 4-5 वर्षांनी तरुण दिसू लागले आहेत. नुस्खा नंबर 3, चेहऱ्याची मसाज. सर्वात अंडररेटेड अँटी एजिंग उपाय. दररोज फक्त 5 मिनिटांची चेहऱ्याची मसाज ब्लड फ्लो वाढवते, ऑक्सिजन आणि पोषणद्रव्य स्किनपर्यंत पोहोचवते. मसाजमुळे चेहऱ्याचे स्नायू रिलॅक्स होतात, टेन्शन, लाईन्स स्मूथ होतात आणि नैसर्गिक कोलेजन वाढतं. कोलेजन म्हणजेच त्वचेला टाईट, फिट आणि तरुण ठेवणारा घटक. मसाज करताना हलके बदाम किंवा नारळ तेल वापरा आणि नेहमी वरच्या दिशेने मसाज करा. काही आठवड्यात जॉ लाईन शार्प दिसू लागते, चिक्स टाईट होतात आणि डोळ्याच्या कोपऱ्यातील रेषा कमी होतात. आता पाहूया नुस्खा नंबर 4. तुमचं खाणं चेहऱ्याच्या वयाचा खरा निर्णय. क्रीम अर्धवट काम करतात, खरा ग्लो तुमच्या ताटातून येतो. फास्ट फूड, तळलेला मैदा, जास्त साखर हे सगळं स्किनची घट्टपणा आणि चमक खाऊन टाकतं. फळांमधील व्हिटॅमिन सी, भाज्यांमधील मिनरल्स, ड्रायफ्रूट्समधील हेल्दी फॅट्स आणि दही, छाछ स्किनला आतून पोषण देतात. एक आठवडा चांगलं खाऊन बघा, चेहरा आतून चमकायला लागतो. नुस्खा नंबर 5, कमी पाणी चेहऱ्याचा सर्वात मोठा शत्रू. पाणी कमी पिलं तर सर्वात आधी तक्रार करते ती स्किन. डिहायड्रेशनमुळे रेषा लवकर पडतात, कोरडेपणा वाढतो आणि चेहरा निस्तेज होतो. दररोज 7 ते 8 ग्लास पाणी स्किनला प्लंप ठेवतं. प्लेन पाणी नसेल आवडत तर लिंबू पाणी, नारळ पाणी, छाछ प्या. नुस्खा नंबर 6, ऊन चेहऱ्याचा नंबर 1 शत्रू. सूर्याच्या UV किरणांमुळे कोलेजन तुटतं, डाग पडतात आणि रिंकल्स वाढतात. घरात असला तरी सनस्क्रीन लावणं खूपच गरजेचं आहे. सनस्क्रीन म्हणजे तुमच्या स्किनचं कवच. नंबर 7, झोप. स्किनसाठी मोफत औषध. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरला तर चेहरा ते विसरत नाही. 7 ते 8 तासाची झोप स्किन रिपेअर करते, डार्क सर्कल्स कमी करते आणि नैसर्गिक ग्लो देते. तर ताईंनो, शेवटचा नुस्खा नंबर 8, तणाव. चेहऱ्याचा सगळ्यात मोठा शत्रू. स्ट्रेसमुळे कॉर्टिसोल वाढतो, जो कोलेजन नष्ट करतो. दररोज 10 ते 15 मिनटं डीप ब्रीदिंग, ध्यान किंवा आवडतं काम करा. मन शांत तर चेहरा आपोआप चमकतो.
तर ताईंनो, हे होते ८ नुस्खे जे फक्त म्हातारपण थांबवत नाहीत, तर चेहऱ्याची हरवलेली रौनक परत आणतात. वय वाढणं नैसर्गिक आहे, पण वयाआधी म्हातारपण दिसणं गरजेचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया अशाच उपयोगी विषयासोबत. तोपर्यंत चमकत राहा, हसत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. धन्यवाद.